म्हणजे आमची आता अडचण अशी होणार आहे, प्रदेश अध्यक्षांनी काही वेगळं काही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यांना सांगू खतीब बाबा आता आमच्या हातात लागणारे नाहीये, ते जनतेला सपूर्त झालेले आहेत, त्यामुळे आता आम्हाला त्यांच्या मागे पाठवू नका. ते काँग्रेसचा विचार घेऊन जनतेमध्ये कामाला त्यांनी रुजू झालेले आहेत, त्याच्यामुळं आता त्यांची उमेदवारी जनतेनं निश्चित केली असा निरोप मी आता प्रदेशाध्यक्षाला देणार आहे. बऱ्याच बऱ्याच वेळेस असं होतं की पक्ष सांगतं कुणाची उमेदवारी निश्चित व्हावी, पण एखाद्या वेळेस जनतेनंच निवडणूक हातात घेतली असेल तर पक्षालाही नाही यायला त्याच्या वेळेस काय करू शकतो आपण. आणि काँग्रेस हा जनतेचा विचाराधीन राहणारा पक्ष असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या सगळ्या व्यवस्था आणि आपल्या शहराची व्यवस्था सुधारण्यासाठी आणि आपला चेहरा, आपल्या पक्षाचं चिन्ह तिथं राहील. आणि राहुल भैया म्हणले ह्याच्यापेक्षा वाईट काय होणार आहे, शून्यातून जग निर्माण करण्याची संधी आता बीड.